नमस्कार, मी Shefali Vaidya. माझ्या Shef's Special या Marathi व्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत ते लिबरलांचा म्हणजे उदारमतवाद्यांचा दुटप्पीपणा या विषयावरती. उदारमतवादी म्हणजे तुमचं मत मला मान्य नाही तरीसुद्धा ते मत मांडायचा हक्क तुम्हाला असला पाहिजे असं मांडणारी व्यक्ती. पण भारतामध्ये आजकाल उदारमतवादी किंवा लिबरल हे लोकच स्वतःच इतके इंटॉलरंट झालेले आहेत की फक्त तुम्ही आमच्या बाजूने बोलाल तरच तुम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क आहे, पण आमच्या विरुद्ध जर तुम्ही काही बोलणार असाल तर आम्ही तुमच्याकडे लक्षच देणार नाही किंवा आम्ही तुम्हाला अनुल्लेखाने मारू किंवा आम्ही तुमच्यावर टीका करू, असंच भारतामध्ये सध्या सर्रास चालू आहे. 2 दिवसांपूर्वी तारक फतेह नावाच्या 67 वर्षांच्या एका कॅनेडियन लेखकाला जश्ने रेख्ता या उर्दू लिटरेचर फेस्टिवलमध्ये चक्क धक्काबुक्की करण्यात आली. जवळजवळ 100 लोकांच्या जमावाने त्यांना घेरलं, त्यांना चपला दाखवण्यात आल्या, त्यांना धक्काबुक्की करण्यात आली, त्यांना शिवीगाळ करण्यात आली आणि हा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. पण ह्याच्यावरती एकाही लिबरल, स्वतःला लिबरल म्हणवणाऱ्या पत्रकारांनी ह्याच्यावरती कधी टीका केलेली मला दिसलेली नाहीये किंवा ह्याच्यावरती लेखही लिहून आलेले नाहीयेत. पण हेच लोक होते जे 2 महिन्यांपूर्वी जेव्हा संजय लीला भन्सालीच्या सेटवर त्याला मारहाण करण्यात आली तेव्हा त्याच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर झालेला हा हल्ला आहे आणि आपण कुठे चाललोय वगैरे वगैरे ट्विट करणारे हेच लोक होते. पण हे लोक आता तारक फतेहच्या बाबतीत मात्र पूर्ण मूग गिळून गप्प आहेत. आणि हे आजचंच नाहीये, हे कित्येक वर्ष होत आलंय. 2012मध्ये जयपूर लिट फेस्टिवल, जे भारतातलं एक महत्त्वाचं लिटरेचर फेस्टिवल मानलं जातं, तिथे सलमान रुश्दींचा व्हिडिओ लिंकनी इंटरव्ह्यू दाखवला जाणार होता. तो ज्या दिवशी दाखवला जाणार होता त्याच्या अक्षरशः 5 मिनिटं आधी आयोजकांनी माघार घेतली आणि सांगितलं की आम्ही हा व्हिडिओ दाखवणार नाही. कारण काय होतं तर इस्लामी कट्टरतावादी संघटनांनी धमक्या दिल्या होत्या की हा प्रोग्राम झाला तर आम्ही तो होऊच देणार नाही आणि आयोजकांनी त्यांचं म्हणणं मानलं होतं. तेव्हा कुणीही सलमान रुश्दी यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आली आहे किंवा जयपूर लिटरेचर फेस्टिवल आहे असं करूच कसं शकतात असं कोणी फारसं बोललं नव्हतं. त्याच जयपूर फेस्टिवलवाल्या लोकांनी आत्ता ह्या वर्षी म्हणजे 2017मध्ये तस्लिमा नसरीन, ज्या फेमस बंगाली लेखिका आहेत, त्यांना जयपूर लिटरेचर फेस्टिवलमध्ये येण्यापासून त्यांच्यावरती बॅनच घातलाय कायमचा. का? तर त्या समान नागरी कायदा या विषयाच्या फेवरमध्ये बोलल्या होत्या. म्हणजे एकीकडे म्हणायचं की आम्ही लिबरल आहोत, आम्ही बायकांचे हक्क मानतो, आम्ही सगळ्यांना बोलायची संधी देतो, आणि जेव्हा तुम्हाला न आवडणारं असं कोणीतरी बोलतं, एखादी लेखिका, तेव्हा तुम्ही म्हणता की आम्ही पुढच्या लिटरेचर फेस्टिवलमधनं तुम्हाला सरळ बॅन करू. ही कसली सहिष्णुता? ही तर सोयीची सहिष्णुता ना.
Mumbai मध्ये शिरीन दळवी नावाच्या एका बाईने आपल्या अवधनामा नावाच्या उर्दू पेपरमध्ये, शार्ली हेब्दो या पेपरमध्ये जी व्यंगचित्र पब्लिश झाली होती आणि ज्यांच्यावरती मग खूप टीका झाली होती, पुढे त्याचं हत्याकांड झालं, ते सगळ्यांनाच माहिती आहे. तर ती कार्टून्स अवधनामामध्ये पब्लिश केली होती. त्याच्यावरनं प्रचंड गदारोळ झाला, त्या बाईला अटक झाली, तिच्या पेपरवरती लोकांनी मोर्चे आणले, तिला पेपर बंद करावा लागला. पण तिच्या समर्थनासाठी कोणी मोर्चा बिर्चा काढल्याचं मला तरी दिसलेलं नाहीये. म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे फक्त आमचं असेल तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य, तुमचं असेल तर आम्ही त्याच्याबद्दल बोलणारच नाही. ही जी तथाकथित लिबरलांची वृत्ती आहे ती खरं तर साफ साफ दुटप्पीपणा आहे. पण इतकी म्हणजे काहीही घडलं तरी सोशल मीडियावरती टिवटिव करणारे किंवा फेसबुकवरती बोलणारे पुरोगामी लोक ह्याच्या विरुद्ध मात्र काहीही बोलत नाहीत. कारण आपण ज्याला दुटप्पीपणा म्हणतो त्यालाच हे लोक बहुधा पुरोगामित्व म्हणत असावेत अशी मला दाट शंका आहे. तर असे हे लिबरल. आज जर समर्थ रामदास असते तर त्यांनी ह्या लिबरलांची 10 लक्षणे याच्यावरती श्लोक लिहिले असते. समर्थ रामदासांची क्षमा मागून मी हे वाचून दाखवते. बहु सेक्युलर जन तयामध्ये करी शयन, पंचतारांकित फुकट भोजन करी तो एक लिबरल. अकारण पोस्टी करी, अकारण पोस्टी करी, ट्विटरवरी करी ओकारी, जो मोदींचा हाडवैरी तो एक लिबरल. आपणास जेथे मान, आपणास जेथे मान, तेच टीव्ही स्टुडिओत करी गमन, तेथे ठोकी सेक्युलर भाषण तो एक लिबरल. हिंदू धर्मास परमखेदी, कौतुके पोट भर निंदी, बरखा राजदीप जैसा सेक्युलर जनासी वंदी तो एक लिबरल. वशिल्याने मिळती पारितोषिके, परत करी मीडियाचे कौतुके, परी धन न देई नखायुतुके तो एक लिबरल. मळकट झब्बा खुरट दाढी, चुरगळली सुती साडी, वारंवार वांत्या काढी तो एक लिबरल. स्वये नेणे परोपकार, परत करी जुने पुरस्कार, करी थोडे बोले फार तो एक लिबरल. Thank you.